आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रमासाठी तुम्हाला मी स्वागत करीत आहे. दर दिवस पहाटे एक कार्यक्रम तुम्ही पाहू शकता, तर तुम्हाला दिवसभर तुम्हाला आनंद वाटेल, तुमच्या सर्व काय आशीर्वाद असणार. तर या महिन्याच्या प्रतिज्ञाप्रमाणे परमेश्वर म्हणतो, मी तुला चालवेल आणि तुला चालायला लावेल, मदत करेल. आजच्या वचनावर जाऊया. स्तोत्रसंहिता एकशे एकोणचाळीस चोवीस वचनामध्ये दाऊद असं म्हणतो, माझ्या ठाई दुष्टपणाकडे काही प्रवृत्ती असेल तर पहा. माझ्यामध्ये काही कमी आहे का, चुकी आहे का, मी काही गोष्टीमध्ये मी चुकी केलं का, मी पाप केलं का, पहा प्रभुराजा, आणि मला सनातन मार्गाने चालव. सनातन मार्ग म्हणजे सार्वकालिकचा मार्ग. या जगाचे मार्ग सर्व सनातन नाही आहे, कारण आपल्याला सार्वकालिक जीवनामध्ये नेणार नाही आहे. पण सार्वकालिक जीवन, सनातन मार्ग कोण देणारा परमेश्वर आहे. तुम्ही रोमकरांस पत्री सहा तेवीस मध्ये पाहत आहे, रोमन सिक्स ट्वेंटी थ्री, पापाचे वेतन मरण आहे, पण देवाचे कृपादान आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन, सनातन जीवन. कारण येशू ख्रिस्त फक्त संपूर्ण मानव मानवासाठी, मानव जातीसाठी स्वर्गातून खाली उतरलेला देव आहे. त्यांनी संपूर्ण मानवाचा पाप आपल्या अंगावर घेऊन वधस्तंभाला गेला, तिथं किल्लेला गेला, मारलेला गेला, आमच्या सर्व पाप त्यांनी मिटून टाकलं. म्हणून आज येशू ख्रिस्तामध्ये मरण नाहीये, पण सार्वकालिक जीवन आहे. सनातन मार्गामध्ये तोच देणारा परमेश्वर आहे. येशू ख्रिस्त आम्हाला सनातन मार्गामध्ये म्हणजे कधी न मिटणारा, कधी न अंत होणारा असल्या मार्गामध्ये नेणार आहे. आज संपूर्ण दिवस देवापाला विचार करा, तुम्ही विचारा, त्याच्याकडे प्रार्थना करा की मला सनातन मार्गामध्ये ने प्रभुराजा, मला खरं मार्गामध्ये आयुष्यभर मला जीवनाच्या मार्गामध्ये ने. देव तसं करणार. चला प्रार्थना करूया. आमच्या प्रिय देवबापा, धन्यवाद प्रभू, या जगामध्ये येऊन आमच्या पापासाठी मरण पावलेला एकमेव परमेश्वर तू आहे प्रभुराजा, आणि तुझ्यावर विश्वास ठेवून आम्हाला सनातन जीवन, आम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त होतं प्रभू. आज वचन ऐकणं प्रत्येक जण म्हणतात, येशू प्रभू माझ्या पापाचे क्षमा कर, पापाचे क्षमा कर, आणि येशूच्या नावाने सर्व रोग निघून जाऊ दे, त्यांच्या जीवनात सर्व अडकळ निघून जाऊ दे प्रभुराजा, आणि तो सनातन मार्गामध्ये, सरळ मार्गामध्ये, सार्वकालिक जीवनाच्या मार्गाने चालव प्रभुराजा. सर्व संकटातून, सर्व कष्टातून सोडव प्रभुराजा, आणि सुखरूप त्यांना सांभाळ, आशीर्वाद कर. येशूच्या नावाने मागे तुम्हाला ऐक प्रभुराजा. आमेन, आमेन. God bless you. उद्या सकाळी पुन्हा पाहूया. आमेन.